या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
चार दिवसात सोमतवाडी येथील तुळजाई लेणी या ठिकाणी मधमाशांचा हा दुसऱ्यांदा हल्ला आहे. रविवारी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फिरायला आलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केला होता. यामध्ये जवळजवळ शंभर पर्यटकांना मधमाशांनी चावा घेतला होता आणि आज पुन्हा ही घटना घडली आहे. श्री शिवछत्रपती कॉलेज जुन्नर येथील काही विद्यार्थी फिरायला गेले असताना त्यांच्यावर मधमाशांनी अचानक हल्ला केलाय. यामध्ये पाच विद्यार्थी जखमी झालेत. ओंकार हनुमंत खंडागळे वयवर्ष सतरा राहणार वडज, अजय राजेंद्र जाधव वयवर्ष सतरा राहणार ओतूर, विजय गणेश केदार वयवर्ष सतरा राहणार डिंगोरे, अर्जुन विकास चव्हाण वयवर्ष सतरा राहणार वडज, अजय दत्तात्रय मोधे वयवर्ष अठरा राहणार डिंगोरे यांना उपचारासाठी एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सच्या सहाय्यानं जुन्नर रेस्क्यू टीमने ग्रामीण रुग्णालय जुन्नर या ठिकाणी भरती केलंय. वारंवार अशा घटना घडत आहेत, पर्यटकांवर असे हल्ले होत आहेत, तर पुरातन विभागाकडून मधमाशांचे पोळे का काढलं जात नाही? का पुरातन विभाग अशा पर्यटकांकडे दुर्लक्ष करत आहे? पर्यटकांच्या जीवाशी का खेळत आहे? वेळेवर दुर्घटनास्थळी जुन्नर रेस्क्यू टीम व एकशे आठ ॲम्ब्युलन्स पोहोचत आहे, म्हणून जखमींना लवकर उपचार मिळत आहे. नागरिकांकडून त्यांचं कौतुक देखील केलं जात आहे. बातमी संकलन आणि सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.